वंचित बहुजन आघाडी व काँग्रेसच्या वतीने माननीय विशालदादा पाटील यांच्या प्रचारार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, शास्त्रीनगर, गणेशनगर परिसरामध्ये पॉम्पलेट देण्यात आले. त्यावेळी काँग्रेसचे नगरसेवक फिरोजभाई पठाण साहेब, वंचित बहुजन आघाडीचे नेते किरणराज कांबळे, योगेंद्र थोरात साहेब, रवींद्र वळवडे साहेब, विजय आवळे साहेब, हर्षद कांबळे, शाबाज नायकवडी, अभिजित कांबळे, भूषण श्रीवास्तव, अरुण कांबळे, प्रथमेश कांबळे, रवींद्र कांबळे, शहाजी कांबळे, अनिकेत कांबळे, सौरभ कांबळे, रुपेश कांबळे आदी उपस्थित होते.
एक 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 एक.